आहे, योजना आहे, त्या संदर्भातल्या माहितीसाठी आपण इथे उपस्थित आहोत. आणि फेलोशिप मिळवलेल्या सुषमा राजे घाटगे, राजे घोरपडे या आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर आता बाकी योजनेची जी माहिती आहे त्या दीपालीताई तुम्हाला सविस्तर देतील.
Thank you ताई. सर्वप्रथम खूप शॉर्ट नोटीसवरती आम्ही तुम्हाला कळवलं आणि सर्व पत्रकार बंधू तुम्ही इथे आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे युवक काँग्रेसच्या वतीने आणि इंदिरा फेलोशिपच्या टीमच्या वतीने मी खूप खूप आभार मानते. जसं की आत्ता ताईंनी सांगितलं की इंदिरा फेलोशिप पहिले तर ही एक राजकीय फेलोशिप आहे, जी कुठल्याही पक्षांनी आजपर्यंत फेलोशिप दिली नाही, ती आज काँग्रेस पक्ष आज राजकीय फेलोशिप हा देऊ इच्छित आहे. गेल्या वर्षी शक्ती सुपरशी या अभियानांतर्गत इंदिरा फेलोशिप लॉन्च केलं. त्या पाठीमागचा उद्देश एकच होता की आपण जर आत्ताची राजकीय परिस्थिती जर बघितली तर आपण जाणतो की महिलांची संख्या राजकारणामध्ये, मग ते विधानभवनामध्ये असेल, पार्लमेंटमध्ये असेल, जर खूप कमी दिसते आपल्याला. आपली प्रत्येकाची, प्रत्येक महिला भगिनीची डिमांड आहे की 50% आरक्षण हे आपल्याला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे आणि भविष्यामध्ये ते आपल्याला मिळेल देखील. तर आम्ही एक राहुल गांधींची एक सोच आहे की जर राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा एका भवनामध्ये 50% पुरुष आणि 50% महिला जर आपल्याला दिसल्या तर ते कसं चित्र असेल, त्यातून आपल्याला काय आउटपुट समाजाला मिळेल, देशाला मिळेल. तर इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागापासून ते शहरी भागातील मुलींना यामध्ये आम्ही जोडतो आहोत आणि त्या माध्यमातून ज्या मुली राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना यायचे, राजकीय क्षेत्रामध्ये त्या येऊ इच्छितात, बऱ्याच अशा मुली आहेत ज्या समाजकार्य करतात, त्यांना राजकारणाची पण आवड असते, पण कुठलं प्लॅटफॉर्म नसल्यामुळे त्या येऊ शकत नाही किंवा त्यांना योग्य प्लॅटफॉर्म मिळत नाही, म्हणून त्या कुठेतरी मागे राहतात आणि ते जे कार्य करतात ते कुठेतरी हरवून जातं. इंदिरा फेलोशिप हे मग असं प्लॅटफॉर्म आहे. आता गेल्या वर्षी इंदिरा फेलोशिपचं लॉन्चिंग राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून झालं आणि एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे राहुलजी गांधी यांनी परत रिट्वीट करून हे अभियान रिलॉन्च केलं असं मी म्हणेल. तर याच्या मागचं कारण हे असं आहे की या वर्षभरामध्ये जेव्हा आम्ही हे कॅम्पेनिंग लॉन्च केलं, मला तुम्हाला सांगायला आनंद पण होईल की एका वर्षाच्या याच्यामध्ये आम्ही 350 इंदिरा फेलो देशभरामध्ये आम्ही निवड केलेली आहे. आणि ह्या इंदिरा फेलो ह्या सर्वसामान्य नॉन पॉलिटिकल बॅकग्राऊंडच्या आहेत, म्हणजे ज्यांना पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहेत अशा मुली आज इंदिरा फेलो म्हणून पूर्ण देशभरामध्ये कार्यरत आहेत. जसं की आता ताईंनी सांगितलं, इथे सुषमाताई घोरपडे ज्या आमच्या इंदिरा फेलोच आहेत, त्या साताऱ्याच्या आहेत, त्या इथे आलेल्या आहेत.
तर ज्या नॉन पॉलिटिकल मुली आम्ही एक इंटरव्ह्यू कॉल करतो, त्याच्यानंतर एक वेबसाईट आहे आमची, एक नंबर आहे, ते आम्ही तुम्हाला आता हे दाखवू. त्या माध्यमातून त्या जोडल्या जातात आणि नंतर त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि त्या प्रशिक्षणाद्वारे एक आम्ही फेलो सिलेक्ट होत असते आणि त्या माध्यमातून त्यांना फेलोशिप मिळते. तर फेलोशिप देखील त्या फेलोशिपचा वापर संघटनेसाठी, समाजकारणासाठी, त्यांना स्टँड होण्यासाठी त्यांचा त्यांना उपयोग होतो. कारण की महिला हे बा समाजकारण असेल किंवा राजकारण असेल, आज पैशाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही आणि महिला ना एक काय म्हणतात समाज राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये सक्षम करण्यासाठी एक हातभार लावण्यासाठी ही फेलोशिप आहे. तर त्या फेलोशिपच्या माध्यमातून आमच्या ज्या फेलोज आहेत त्या काम करतात, सामाजिक काम करतात. त्याच्यानंतर शक्ती अभियान, शक्ती अभियानाकडे मी येईल. तर शक्ती अभियानामध्ये असं आहे की इंदिरा फेलोशिप ज्या ज्या फेलोज आहेत त्या प्रत्येक गावामध्ये ज्या त्या गावात राहतात, शहरामध्ये असेल तर ज्या शहरात राहतात तिथे त्या एक शक्ती क्लब बनवतात. त्या शक्ती क्लबमध्ये मग ती तिच्या संपर्कात तिचा जो ग्रुप असेल तिला ती जोडते, तिथल्या मुलींना जोडते, महिलांना जोडते आणि त्या शक्ती क्लबच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम असतील किंवा काही आंदोलनं असतील हे ते राबवत असतात. तर हेच यालाच आम्ही शक्ती अभियान आपण तुम्ही असं म्हणू शकता. तर हे एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला इंदिरा फेलोशिप चा एक आम्ही आमचा कन्सेप्ट सांगितला आहे. आणि याची आज जी प्रेस कॉन्फरन्स आम्ही इथे घेत आहोत याचा हेतू हा आहे की हे जास्तीत जास्त महिला आणि युवतींपर्यंत ही जी इंदिरा फेलोशिप आहे ही पोहोचली पाहिजे, या अभियानाबद्दल माहिती मिळाली पाहिजे. कारण की ज्या मुली खरंच राजकारणामध्ये ज्यांना यायचं आहे, ज्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे, तर मला असं वाटतं की इंदिरा फेलोशिप हा त्यांच्यासाठी खूप उत्तम असा पर्याय आहे, ज्यांना या फेलोशिपमध्ये जर यायचं असेल किंवा राजकारणामध्ये पुढे जायचं असेल तर. तर हा एक हेतू. आणि राहुल गांधीजी आणि काँग्रेस पार्टीनी नेहमीच महिलांसाठी स्टँड घेतलेला आहे. आज आपण बघितलं तर देशातील पहिली पंतप्रधान जर कोणत्या पक्षाने दिली तर ते काँग्रेस पक्षाने दिली. आज राजीवजी गांधींनी महिलांना आरक्षण दिलं म्हणून पंचायतमध्ये आपण एवढ्या महिला आज आपण बघतो ज्या काम करू शकतायत, राजकारणामध्ये आहेत. आमच्यासोबत आज इथे व्यवहारेताई आहेत, ज्या पुण्याच्या पहिल्या महापौर त्या होत्या. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचं खूप मोठं योगदान आहे आणि ह्याच पावलावर पाऊल ठेवून आज राहुल गांधींनी भविष्यामध्ये महिलांची राजनैतिक भागीदारी, हे पहा आज आधी आबादी पुरा हक आम्ही असं म्हणतो की या देशामध्ये जेवढी आबादी आहे त्याच्यामध्ये आधी अर्धे आपण आहोत, तर मग या आधी आबादी पुरा हक, जो हक पुरुषांना भेटतो तोच हक आपल्याला भेटला पाहिजे, हा पण एक त्याच्या मागे खूप मोठा एक उद्देश आहे. तर एवढं बोलते आणि नंतर तर आपण प्रश्नावर येणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्यासोबत ज्या पुण्याच्या प्रथम महापौर आहेत त्या व्यवहारेताईंना मी विनंती करते की त्यांनी दोन शब्द याच्याबद्दल बोलावे.
सगळ्यांना नमस्कार. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ससानेताई असतील, गोरेताई असतील, घाडगेताई असतील आणि तुम्ही सर्व, आजची ही जी पत्रकार परिषद घेण्याचा उद्देशच हा आहे की राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांनी दोघांनी मिळून ती एक संकल्पना डोक्यामध्ये घेतली आणि मुलींना आणि महिलांना एक व्यासपीठ निर्माण झालं पाहिजे.